नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आपण काय पाहणार आहोत, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या महिलांनी ई केवायसी करावी, तर त्याचे मुद्दे पाहणार आहोत आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. पहिला मुद्दा आहे पहा, माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. आता आपण दुसरा मुद्दा पाहूया. पहा, महिलाचे किमान वय 21 वर्ष पूर्ण आणि जास्तीत जास्त वय 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. आता आपण पुढील तिसरा महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहोत. पहा, महाराष्ट्र राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला ह्या ई केवायसी करू शकतात. पहा, पुढील आहे पहा चौथा मुद्दा, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, त्या महिला ई केवायसी करू शकतात. पहा, पुढील आहे पहा पाचवा मुद्दा, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलेचे बँकेत खाते असणे आवश्यक आहे. तर ह्या महिला ई केवायसी करू शकतात. पहा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.